येणारा गावात तमाशा.
तमाशा.
मग आपण दोन जण जमलो, गावाची यात्रा भरवायची.
तिसरा कोण? तिसरा बोलव रे, बाय बायदा शिंदेला बोलवून घे.
हा अरे मित्रा, गावाची यात्रा भरवायची आणि यात्रा निमित्त आपल्याला तमाशा गावात मागवायचा.
मागवायचा.
मग एक काम करू आपण, आपण जमलो दोन मित्र, आपले बाकीचे मित्र त्यांना आवाज दे.
हा, दोन मित्र, दोन तीन जण बाकी आहेत ना अजून.
सकाट असतील, मोरे असतील,
अहो बायदा शिंदे आहे का घरात?
जरी नसले तरी चालतील, पण तरी ते येतील, त्यांना आवाज दे.
आहे आहे आहे. ते का बाई आवत नाही, येतील ते. राम राम.
राम राम मित्रा, राम राम.
काय चाललं?
चाललं व्यवस्थित चालू आहे, पण सालाबादाप्रमाणे भरणारी गावाची यात्रा.
हा, काळ पडो महाकाळ पडो, पण गावाची यात्रा बंद होत नाही.
बरोबर आहे. गावाची
तुमचा जो विचार तो माझा विचार.
गावाची यात्रा भरवायची, पांढरीला जीवा जाळायचा.
हा चालेल,
मग चला आपण आता तमाशावाल्यांकडे जाऊ, तमाशावाल्यांकडे जाऊ आणि तमाशा ठरवू.
चला.
मग जायचं कसं?
कसं
आपल्या आपल्या विचारात जायचं, म्हणजे बोर्ड वाच.
बोर्ड वाचत
कारण कसं आहे, तमासगीर अलीकडे आलेले बोर्ड माझे, आणि तमासगीर बाया पुढे भेटते आपल्याला माहिती नाही.
नाही.
पहिले धुळा अंबानेर भेटायचे, पण आता अचानक पुढे गेले ते बी माहिती नाही. मग बोर्ड वाचत जाऊ.
हा वाचत.
चला मग
वाचा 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 बोर्ड वाचा.
वाचा.
त्याला दिसत नाही असणार, त्यानेच वाचा.
आणि तो काय गोधड्या वाचन तिथं करे.
मी वाचतो ना रे बोर्ड, इथला हुशार कशासाठी मी?
वाच वाच मग.
वा वा, बोर्ड छान आहे.
वा वा छान आहे, वा वा मग
वा वा, मस्त आहे. वा वा, भारी आहे.
बोर्ड वाच.
वाचतो.
हा,
एक वर्षाचा होता बाळ राजा, जय राधे.
लहान मुलांची जय. एक वर्षाचा होता बाळ राजा.
एक वर्षाचा होता बाळ राजा, त्याला टॅनोची क्वार्टर पाहता
हा, नाही शिवारीचा झाला पोलिओ डोस पाजा.
ते जमत नाही बोलते.
अरे एक वर्षाचा होता बाळ राजा, त्याला पोलिओचा डोस पाजा. अर्थात दो बोल जिंदगी के. शिंदे तुम्ही वाचा.
अरे बोर्ड वाचण्यासाठी मनुष्य हा म्हणजे बाईचाच पाहिजे.
बाईचा पोट म्हणजे तू बाईना पोट नाही, बरंच आहे मला सांगितले ना बाया, मी तुला इंजेक्शन ना समजी तू वाचा बोल.
हा बोर्ड वाचू.
हा,
शिक्षण झालेलं रे माझं एक
बापरे, शिक्षण झालेलं आहे. किती झालेलं आहे?
भरपूर,
भरपूर. किती
अंदाज नाही.
अंदाज नाही.
हा हा
हेच म्हणतो एवढा स्टँडर्ड पोरगा आहे आणि अंदाज नाही. वाच.
भाऊ
हा, वा वा. अरे वाच रे,
बोर्डाचं माप घेतोय ना रे.
माप का बोलली ना, बोर्ड वाच.
वा वा,
वा वा.
काय बोर्डाची कमला,
हा, त्याची कमला, याची इमला, तुझी बोमला. अरे काय बोर्डाची कमा.
काय बोर्डाची कमाल.
असं
बोर्ड रंगाने लिहिलेलं.
पेंटर नागाव पण आहे तो.
कसा?
त्याला शेनवरी सांगवत, त्यांनी पेनवरी लिह आणि कोर बोर्ड वाचायला तू काय चांग देऊ ना पोट नाही का? खरं
नाही नाही नाही, कलराने लिहिले, कलर कलर.
वाच.
वा.
लढा लढा.
लढा.
का बरं रडवतोय पण?
मला वाचता येत नाही भाऊ.
चला जडून येले तडे घाल दे येले वापस.
त्या आईला लढायला लावतो, बोर्ड वाचता येत नाही म्हणे मला.
मूर्ख.
बापू, आम्ही चुकलो, तू चुकू नको.
हा हा चुक.
चुकू नको.
अरे चुकू नको.
हा बरोबर आहे.
तुम्ही बोर्ड वाचता पण तुम्हाला बोर्ड वाचता आलं नाही.
वाचता आला नाही.
बोर्ड मी वाचतो.
वाचा.
अरे बोर्ड वाचायचं कसं माझ्याकडून शिकून घ्या.
कस कस हा हा Board.
हा याला म्हणतात board. Wow, oh my God,
वा oh my God.
oh yeah, come on baby. माझ्या माग म्हणतो का तू? बोर्ड वाच. कसं वाचतो बाई आता?
वाच.
याला म्हणतात बोर्ड.
बोर्ड.
येथे बापरे
येते. बा
वीस रुपये दाढी, तीस रुपये कठीण, दोन्ही बगल फुकट.
वीस रुपये दाढी, कटिंग पहिला फुकटवाला.
हे सापडे तमाशावाल्यांचा बोर्ड.
तापस
कैलासवासी चिंतामणी निकम देवळीकर यांचे चिरंजीव रवी भाऊ निकम धुळेकर यांचा आदर्श लोकनाट्य तमाम सबूत और गवाहों को मद्देनजर रखते हुए ये अदालत इस नतीजे पर पहुंची है, बैठने वाले हर रसिक को जीवन भर खुश रहने की सजा सुना.
देवळीकर. हो तुम्ही ना तुम्ही कोर्टाમાં घुसी का?
अरे तो तमाशा नाही ज्ञान तमाम सबूत हे आले तमाशावाल्यांचं बोर्ड.
का तमाशावाल्याचं घर फटकार असतात, भरोसा नाही.
तमाशावाल्या बाया बोला ना फटकाळा काय बोलते त्याचा भरोसा. आपण आपल्या गावाचे कार्यकर्ते, गावाची हा पुढारींची इज्जत गावाच्या हातात राहते, मग आपली इज्जत जायला नको.
कार्यकर्ते पुढारी हातात राहते. नको.
बायला आवाज दे.
आप मी देऊ आहे हो बाई म्हणी घर आहे का?
हा बाई घरात आहे.
आहे बाई घर. माझी लाडाची चिकू एक दे मला मुकू, माझी लाडाची चिकू एक दे मला मुकू, तू इलू इलू करशील का? तुझं कॉलेज सुटल्यावर मला I love you म्हणशील का?
तुझं कॉलेज सुटल्यावर हागाला तोंडात येशील का असं म्हण. चला लपड कर ना, पहिलेच मोडी बोडी जायले सला. अण्णा हे बाईच्या इज्जत घालतील ना, आपली बी घालतील ना, गावाची बी घालतील.
काय गावाची चव घालतात रे?
मी नाही रे तो घालणार ना, मला काय नाव लिहिलं ना.
अरे आपण सभ्य माणसं,
हा तू ये, मी आम्ही दा आपण हे कार्यकर्ता आहे.
गावाचे कार्यकर्ते. मग मग
हा एवढंच मिनिटं बा माहिती पण ना आपण कार्यकर्ता आहे.
नाही तर आज लावून
येले माहिती नाही होता कार्यकर्ता आहे मनीष नाव साला फापलाय घ्या.
हा
बरं जाय तिला वास होणार तुला तिने गरम वाप लागली नाही का घामलाय जाता काय माहिती. तू आवाज दे हो बाई.
ओ बाई, घरात आहे का?
हा, आणि इज्जतीत आवाज द्या बरं.
मग
यो चुकला तुम्ही चुकू नका.
नाही नाही,
आणि या बाडव्याला दंड द्या तुमच्या हाताना.
त्याला दिलाच पाहिजे दंड.
तिला दंड एकच द्या, तुम्ही थोडस गो कांद्याच्या तोंडावर फुका.
नाही नाही.
द्या आवाज.
अहो बाई, घरात आहे का?
तुम्ही बाजूला उभा राहतो हा.
हा.